त्यामुळे ती भीक नाही आहे, त्या रेवड्या नाही आहेत, त्या केलेले उपकार नाही आहेत. तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि महायुतीचं सरकार जे संवेदनशील आहे आणि त्याच्यात आपण कोविडच्या काळामध्ये पाहिलं की रेशन समजा शंभर ते दीडशे रुपये लागत असतील तरी किती गरीब माणूस असेल तरी त्याला कमीत कमी दोन तीन हजार रुपये तेल असेल, मसाला असेल, भाजीपाला असेल, घरातल्या माणसाचा आजारपण असेल, याच्यासाठी कमीत कमी खरं तर दहा हजार रुपये लागतात. पण तरी आपण म्हटलं की एक अगदी एकटी स्त्री आहे आणि तिला कुठलाही व्यवसाय नाही आहे, तर अशा महिले महिलांसाठी बऱ्याच वेळेला मी माझ्याकडे आलेल्या केसेसमध्ये पाहिलेलं आहे, एखादी महिला जेव्हा तक्रार घेऊन जाते तेव्हा त्यांना विचारलं जातं तुम्ही कोण, तुमच्याबरोबर कोण आहे, मग तिच्याबरोबर कोणीच नाही आहे असं म्हटलं की तिला काहीच महत्त्व मिळत नाही. तर आता ती महिला सांगू शकते, सामान्य महिला, की मुख्यमंत्र्यांची मी बहीण आहे. मुख्यमंत्र्यांची बहीण आहे म्हटल्यावरती नक्कीच लोकांच्या भूमिकेमध्ये फरक पडणार आहे. त्यामुळे ज्या महिलेला विचारतात तुम्ही कोण, जिला कोणी नाही तिला मुख्यमंत्री आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही जी भूमिका सन्माननीय शिंदे साहेबांनी स्वीकारलेली आहे तीच महत्त्वाची आहे आणि पुढच्या काळामध्ये महायुतीचं सरकार यावं आणि एकनाथजी शिंदे परत एकदा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी यावी या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या बहिणी काम करतोय. त्यामुळे आम्हाला स्वतःला मंत्री व्हायचं, आम्हाला स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं अशी आम्हाला कुठली आकांक्षा नाही आहे, हे मला या ठिकाणी खास सुदर्शनाला सांगायचं आहे की त्यामुळे त्यामुळे नाही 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 महिला वगैरे काही नाही.
महिलांमध्ये महिलांचं मी सांगितलं.
हे पहा, मुद्दा काय असतो, आपण ज्यावेळेला तुम्हाला ती द्रौपदीची गोष्ट माहिती आहे आणि द्रौपदीचा बंधू शोभे नारायण, त्यांना लागल्यावरती साडीचा पदरसुद्धा तिने फाडून दिला. तर आपण कोण आहोत? आपण माणूस आहोत. अशा वेळेला आपण त्यांच्याच मुख्यमंत्री पदाचा विचार करायचा. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या दृष्टीने फार दुय्यम आहेत आणि याचा बऱ्याचशा सामान्य महिलांना फॉर्म कसे भरायचे माहीत नाही आहे. काही ठिकाणी त्यांच्या फॉर्म भरून देतो असं सांगून एजंट पैसे मागतायत अशा तक्रारी आलेल्या आहेत. तर असं करणारे जे लोक सापडतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई तर केलीच जाईल, परंतु मला आता शिवसैनिकांच्या मीटिंगमध्ये असल्यामुळे सांगायला हरकत नाही की असे एजंट जर का कोणी सापडले तर शिवसेनेच्या पद्धतीने त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू, हे देखील मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. याच्यासाठी वाटतंय की तो बघितला एजंट, मग त्याला समजावला गोड बोलून, तू कोण आहेस, मग तो म्हणेल मी सरकारचा आहे. तहसीलदार असेल तर त्यांना प्रश्न नाही त्रास द्यायचा, कारण त्यांच्याकडे सरकारचा I card आहे. पण या समाजात असे सुद्धा अतिशय हीन प्रवृत्तीचे लोक आहेत की डुप्लिकेट फॉर्म छापून आम्ही ते भरून देतो असं सांगणारे सुद्धा लोक असू शकतात. त्यामुळे अशा प्रलोभनाला बळी न पडता ऑनलाईन आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा फॉर्म मिळू शकतात त्यांना आणि तिथे ते भरून देऊ शकतो आपण ऑनलाईन विनामूल्य. हे महत्त्वाचं सगळं आपलं सुपरविजन असणं फार गरज आहे. आज धन